हे तर काश्मीरपेक्षाही मनमोहक. जयपूरमधील बर्फवृष्टीचे हे फोटो पाहून तुम्हीही व्हाल थक्क. तंत्रज्ञानाच्या मदतीने हल्ली बऱ्याच गोष्टी सहज सोप्या झाल्या आहेत. सध्याच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे एआयच्या विश्वात अशक्य ती गोष्ट शक्य होऊ लागली आहे. मानवी कल्पना अनेक नवी रूप घेऊ लागली असून त्यातूनच नवनवीन गोष्टी पाहायला मिळत आहेत. भारतात सध्या कुलू मनाली, काश्मीरमध्ये बर्फवृष्टी होणं सर्वसामान्य बाब आहे. मात्र जयपूरसारख्या शहरात बर्फवृष्टी होऊ लागली तर ही गोष्ट खरी तर नाहीये. पण एआयच्या मदतीने जयपूरमध्ये बर्फवृष्टी झाल्यास ते शहर कसं दिसू शकेल ते मात्र पाहता येतं. एका डिजिटल आर्टिस्टच्या डोक्यात ही कल्पना आली आहे आणि त्याने एआयच्या मदतीने हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ पाहून केवळ जयपूरवासीच नाही तर जगभरातील इतर नागरिकसुद्धा थक्क झाले आहेत. जयपूरमध्ये बर्फवृष्टी झाली तर संपूर्ण शहर कसं दिसू शकेल ते याच पाहायला मिळते. या व्हायरल व्हिडिओमध्ये शहरातील World Trade Park, Jalmahal, Jagatpura, City Park, Panchbatti, Isarlat, Artech Mall, JLN Marg आणि अल्बर्ट हॉल म्युझियम या ठिकाणी बर्फाची पांढरी चादर पसरलेली आहेत.